तर मी एकदा त्याचा आढावा घेतो आणि ती संपायच्या आधी आपल्याला नवीन जाहिरात काढता येईल का असा प्रयत्न आपण करूया. आता काय की पोलीस विभागामध्ये सध्या इतकं म्हणजे इतक्या परीक्षा घेतल्या, इतक्या लोकांच्या टेस्ट घेतल्या आणि आता इतक्या लोकांना प्रशिक्षण द्यायचं आहे, याचं इतकं लोड आलेलं आहे की ते म्हणतात आता वर्षभर तुम्ही नवीन रिक्रुटमेंटचं नावच घेऊ नका. पण तरी देखील मुलांचा जर फायदा होत असेल तर आपण त्याला म्हणजे भले मी त्यांना असा प्रयत्न करतो की त्यांना सांगतो ऍडव्हर्टिजमेंट आधी काढा, परीक्षा थोडी उशिरा घ्या तुमचं सगळं झाल्यानंतर, असं काही शक्य आहे का? म्हणजे मी आज तुम्हाला पूर्ण आश्वासन देऊ शकणार नाही, पण मी जरूर ही मागणी तुमची रास्त वाटते म्हणून पोलीस आपल्या होम विभागाशी चर्चा करून आणि डीजींशी चर्चा करून या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो निर्णय आपण घेऊ. आपण एक चांगली गोष्ट अजून.
नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या माणदेश पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आताच तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तो मित्रांनो नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामधील साधारण ज्यावेळेस आमच्या पोलीस भरतीसाठी प्रयत्न चालू होते जानेवारी ते डिसेंबर दरम्यान, डिसेंबर ते जानेवारी दरम्यान, त्यावेळेस माननीय देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की भरती प्रक्रिया घेणं सध्या शक्य नाही, असा पहिला व्हिडिओ आला होता. आणि त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की जरी आम्ही भरती प्रक्रिया जरी घेतली तर यावेळेस फक्त फॉर्म भरून घेऊ आणि भरती प्रक्रियेनं एका वर्षानंतर घेऊ. ते पण त्यामध्ये असा मुद्दा होता की एकतीस डिसेंबरच्या आत, कारण वयवाढची शेवटची तारीख होती की एकतीस डिसेंबर, त्यामुळे त्यांचा मुद्दा होता की एकतीस डिसेंबरच्या आत आम्ही पोलीस भरतीची जाहिरात काढू, पण त्यांना ते शक्य झालं नाही आणि पोलीस भरतीची जाहिरात एकतीस डिसेंबरनंतर प्रसिद्ध झाली. त्यामुळे आता सध्या वयवाढ हा मुद्दा उपस्थित वयवाढ हा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे मित्रांनो. आणि जी वीस मे तारीख आहे, तुम्हाला मी सरळ सरळ सांगतो की ही अफवा आली कशी, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये वीस मेला लोकसभेची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार होती, त्यामुळे वीस मे ही तारीख अशीच लोकांनी जोडत जोडत जोडली, वीस मे नंतर पोलीस भरती प्रक्रिया सुरू होणार आणि ती जास्त व्हायरल झाली. याचा जास्त फायदा मित्रांनो अकॅडमीवाल्यांना झाला, कचाकच का भरपूर ॲडमिशन म्हणजे, आणि त्यानंतर ॲडमिशन पण झाली सहा सहा महिन्याची, एका एका वर्षाची लोकांनी फी जमा त्या ठिकाणी केलेली आहे. तर त्या लोकांनी अकॅडमी म्हणजे बाजार करून ठेवला मित्रांनो. आता एका महिन्यात भरती प्रक्रिया होणार आहे तर तुम्ही फक्त एकाच महिन्याची फी भरा, नाही का, तुम्ही तुमच्या पुढच्या फी का म्हणजे वाया घालवताय. तसं तर ते म्हणणार नाही, एक तर सहा महिने किंवा एकदम वर्षाची फी तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. हे मित्रांनो अकॅडमीवाल्याने केलेला आहे बाजार. आणि भाग दोन म्हणजे मित्रांनो मागल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की पावसाळासुद्धा सुरू होणार आहे, भरती प्रक्रिया घेणं शक्य नाही, दिवाळीनंतरच भरती प्रक्रिया होणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट आल्या की पावसाळ्यात होती भरती, असं होतंय तसं होतंय. अरे मित्रांनो पावसाळ्यात भरती शक्य नसतंय, पहिली गोष्ट. भरती घ्यायची असली तर ती समुद्रात पण घेतील, असं नाही की भरतीचं घ्यायची नाही त्यांना. भरती प्रक्रिया मित्रांनो शंभर टक्के घ्यायची. आताच लोकसभा संपलेली आहे, लोकसभेमध्ये पोलीस अधिकारी असतील त्यांना एकाही दिवसाची कोणाला सुट्टी दिलेली नाही, लक्षात आलं का. पूर्णपणे बंदोबस्त बंदोबस्त आहे आणि पूर्णपणे ते लोक सर्व पदाधिकारी बिझी आहेत.
हे मित्रांनो दोन दोन हजार चोवीस हे निवडणुकांचं वर्ष आहे आणि त्यामध्ये मित्रांनो हा विषय जो वयवाढीचा आहे त्यामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाल्याने म्हणजे कोरोनामुळे बऱ्याच जणांचं वाटोळं झालं, दोन दोन तीन तीन वर्ष वायाला गेलेत आणि झाल्याने ज्या प्रकरणी नजीकच्या काळात जाहिराती प्रसिद्ध झाल्या असून जाहिरातींमध्ये नमूद केलेला अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक या शासन निर्णयाच्या दिनांकानंतरचा असेल अशा प्रकरणी देखील एक मार्च दोन हजार वीस ते या शासन निर्णयाच्या दिनांकानंतरचा असेल अशा प्रकरणी देखील हां पदांच्या सेवा प्रवेश नियमांद्वारे किंवा संदर्भकालीन दिनांक पंचवीस चार दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाद्वारे नियुक्तीकरता विहित केलेली कमाल वयोमर्यादा जास्तीत जास्त किमान आणि कमाल ह्याचा अर्थ समजून घ्या. मराठी व्याकरण चांगल्या प्रकारे करा तर तुम्हाला शब्दांचा अर्थ समजेल. अशाच अफवा अफवांवर तुम्ही विश्वास ठेवता. आम्ही काय कुणाला पहिली गोष्ट निगेटिव्ह करत नाही. भरती प्रक्रिया वेळ लागणार एवढं आमचं म्हणणं आहे, बाकी काय नाही. त्या ठिकाणी बघा विहित केलेली क वयोमर्यादा ज्या उमेदवारांनी ओलांडले आहे अशा उमेदवारांसाठी देखील एक वेळेची विशेष बाब म्हणून परीक्षेस बसण्याची संधी मिळावी. आता त्या ठिकाणी त्या लोकांचं काय चुकीचं आहे, त्यांना एक शेवटची संधी मिळावी, चांगली गोष्ट आहे, मिळू दे त्यांना पण संधी, शेवटची संधी आहे, चांगल्या प्रकारे चांगली मोठी म्हणजे एकतर याच्या अगोदर अठरा प्लस अठरा हजार प्लस पदांची भरती प्रक्रिया झालेली आहे आणि पुन्हा सतरा हजार प्लस पदांची भरती, एवढी मोठी संधी त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे, तर शंभर टक्के संधी मिळावी आणि मिळणारच आहे, लक्षात घ्या. आणि जर त्यांना संधी मिळाली की त्यांना फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो लक्षात घ्या वेबसाईट पुन्हा चालू होणार. दुसरा मुद्दा म्हणजे S E B C, S E B सीच्या बऱ्याच लोकांचे प्रमाणपत्र त्यांना मिळाले नाहीत, बऱ्याच लोकांनी आत्महत्येचा प्रयत्न केला तर आत्महत्या केलीत सुद्धा, लक्षात आलं का. तर तसा कोणताही पर्याय तुम्ही अवलंब करू नका. भरती म्हणजे पर्याय, नोकरी म्हणजे सर्वस्व नाही मित्रांनो, काय पण करू शकता, असं काय एवढंही नाही, लक्षात आलं का. पेन विकले तर तुम्ही जगू शकता, जीवन जगणं एवढं अवघड नाही, लक्षात घ्या. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा बघा, ही जी वयवाढ आहे पोलीस भरती दोन हजार चोवीस मॅटमध्ये वयवाढ करण्यासाठी जे केस सुरू आहे त्याबाबत कोर्टाने गृह विभागाला, आता बघा डायरेक्ट कोर्टाने काय केलं, गृह विभागाशी संबंध साधला, गृह विभागाला सांगितलंय वयवाढ करून देण्यासाठी किंवा त्यावर चर्चा करण्यासाठी तुम्हाला तेरा जूनपर्यंत वेळ दिला जाईल. त्यामुळे मित्रांनो तेरा जूनपर्यंत कोणतीही प्रोसेस होणार नाही आणि तेरा जूननंतर वयवाढ मिळणार आणि त्या लोकांना फॉर्म भरण्यासाठी वेळ दिला जाणार. त्यामुळे तिथून पुढे जर जून महिना ओलांडत असेल ही भरती प्रक्रिया तर मित्रांनो जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पर्यंत कोणतीही प्रोसेस होणार नाही. नोव्हेंबर, डिसेंबर दिवाळीनंतर ग्राउंड प्रक्रिया सुरू होईल. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तुमची लेखी परीक्षा होईल. आणि आम्ही सर्व टॅली केलेले आहे, जे मुंबईचे लोक आहेत ट्रेनिंगचे वगैरे, ते म्हणजे पूर्णपणे व्यवस्थितरित्या जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जे नवीन लोक भरती होणार आहेत त्यांना अगदी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी ट्रेनिंगला जाता येईल. कारण आता सध्या ट्रेनिंग सेंटरमध्ये गर्दी झालेली आहे, तर बऱ्याच ट्रेनिंग सेंटरची जी संख्या होती त्या ठिकाणची ती वाढवण्यात आलेली आहे, लक्षात आलं का. कारण मोठ्या प्रमाणात मित्रांनो सलग दोन भरत्या प्रक्रिया होत आहेत, हे सुद्धा लक्षात घ्या.
आणि आमचा कोणालाही निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न आहे. चांगल्या प्रकारे सकारात्मक राहा, सकारात्मकतेने प्रयत्न करा. या पोलीस भरतीमध्ये अभ्यासामध्ये चांगले मित्र बनवा. सध्या तापमान वाढत चाललेलं आहे, तर त्याप्रमाणे तुमचं दिवसाचं नियोजन करा. जास्तीत जास्त पाणी प्या, आराम करा आणि पॉझिटिव्ह राहा. कसं असते, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे दोन विचार माणसाचे हार जीत याच्यावरच अवलंबून असते. तुम्ही निगेटिव्हमध्ये गेला तर शंभर टक्के तुमचा रिझल्ट येणार नाही. काही लोक असे असतात की चांगला अभ्यास असते, ग्राउंड असते, मग शेवटच्या क्षणी तुम्ही निगेटिव्ह जाता आणि तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी जातो. तर असं करू नका. आणि काही लोक असतात की ते फक्त पॉझिटिव्ह असतात, काय व्हायचं ते उद्या डायरेक्ट सामना, त्या लोकांचा शंभर टक्के विजय होतो. त्यामुळे तुम्ही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, भिवू नका, चांगल्या प्रकारे तयारी करा. ह्या ठिकाणी जर तुम्ही निगेटिव्ह झाला तर ही मोठी संधी गमावू शकता, लक्षात आलं. त्यामुळे चांगला एक प्रयत्न करा, आपली तयारी शंभर टक्के दाखवा त्या ठिकाणी. आणि काय अकॅडमी वगैरे लावायची नाही, लावण्याची गरज नाही. चार चार पाच पाच लोकांचे ग्रुप बनवा, मुबलक पुस्तकं नोट्स यूज करा, चांगल्या प्रकारे ग्राउंडची तयारी करा सकाळची संध्याकाळचे. आणि जरी कुणाला आमच्या पी डी एफ आणि प्रश्नपत्रिका संच, डेली एक प्रश्नपत्रिका राहते, त्यामध्ये ग्रुप आहे पेड ग्रुप, ज्यांना जॉईन करायचं असेल त्याची फी मी फी मात्र मित्रांनो फक्त एकोणपन्नास रुपये एवढे आहे. मग ती भरती प्रक्रिया एका वर्षानं हो, दोन वर्षानं हो, कधी पण होऊ द्या, जोपर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत तो पेड ग्रुप राहील. त्यामध्ये तुम्हाला समाविष्ट केलं जाईल, तुम्हाला सर्व प्रकारच्या त्या ठिकाणी नोट्स भेटतील, महत्त्वाच्या ट्रिक्स भेटतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रश्नपत्रिका, डेली एक प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही फायदा करून घ्या. फक्त एकोणपन्नास रुपये आपण फी ठेवलेली आहे, कारण पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सर्व जे उमेदवार आहेत ते नव्याण्णव टक्के गोरगरीब लेकरं आहेत. मोठ्या अधिकाऱ्यांची किंवा बिझनेसमॅनची यामध्ये लोकं नसतात. ज्यांच्या घरी हातावर पोट आहे, म्हणजे सकाळी आणि दिवसभर काम केलं तरच संध्याकाळचं जेवण भेटू शकते, या घरातली पोलीस भरतीमध्ये मी मित्रांनो लेकरं आहेत. त्यामुळे आपण फक्त फी एकोणपन्नास रुपये ठेवलेली आहे. ज्यांना तेवढी शक्य नसेल तर तुमची जेवढी इच्छा असेल तेवढे करू शकता. आणि त्या तुम्हाला नोट्स आणि प्रश्नपत्रिका मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, आपले ग्रुप आहे, जॉईन करा, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला जॉईन केलं जाईल. या ठिकाणी मी सर्व ग्रुपवर याच्या अगोदरसुद्धा सांगितलं होतं की फॉर्म भरण्यासाठी वेबसाईट पुन्हा चालू होण्याची शक्यता आहे, तर शंभर टक्के शंभर टक्के शक्यता आहे. कारण एस सी बी सीचे सुद्धा बरेच असे उमेदवार आहेत की त्यांना प्रमाणपत्र त्या वेळेमध्ये मित्रांनो मिळालेलं नाही, त्यांनी ओपनमधून फॉर्म केला, तर त्यांचीसुद्धा समस्या आहे. आणि जे वयवाढ मुद्दा आहे तो अगदी व्यवस्थित आहे, त्यांनासुद्धा वयवाढ मिळाली पाहिजे, संधी ही शेवटची त्यांना मिळणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण एवढी मोठी भरती आहे, त्या भरतीमध्ये जर त्यांना संधी मिळत नसेल तर खूप म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. आमचं एवढंच मत आहे, त्यांना पण संधी मिळावी आणि एस सी बी सीच्या लोकांना पण फॉर्म भरता यावा व्यवस्थितरित्या. त्यांना प्रमाणपत्र आता सर्वांना आतापर्यंत तर मिळाले असेल, जेणेकरून बरेच लोक असे होते की त्यांना प्रमाणपत्रच भेटलं नाही. त्यामुळे आपल्या म्हणण्याप्रमाणे जर पकडलं तर तुमच्यासाठी पोलीस भरतीसाठी चार ते पाच महिन्याचा इथून पुढं कालावधी आहे, चांगल्या प्रकारे चार महिन्याचा कालावधी आहे, चांगल्या प्रकारे ग्राउंड करा, आता पूर्णपणे झोकून द्या, कारण हीच वेळ असते ग्राउंड लेखी करण्याची. ह्याच वेळेमध्ये चांगल्या प्रकारे फोकस करा, नाही का.
उगच इतरत्र लक्ष देऊन निगेटिव्ह राहू नका, कुणाच्या नादाला लागू नका. आपली तयारी दाखवा शंभर टक्के, काय रिझल्ट येत नाही ते आपण बघू. आणि भाग दोन म्हणजे आपण सांगितलं की पावसाळा आहे, म्हणजे सुरू होणार आहे आता, जो मे एंडिंगलाच पाऊस पडेल. साधारण सध्या वादळी मुसळधारसह वादळी नऊ ते पंधरापर्यंत सांगितलं आहे आणि पडत पण आहे महाराष्ट्रामध्ये पाऊस आणि वादळसुद्धा निर्माण झालेला आहे. तर त्या अनुषंगाने ग्राउंडची तयारी व्यवस्थित करा, कोणती इंजुरी झाली नाही पाहिजे. महत्त्वाचा काळ आहे, महत्त्वाची वेळ आहे मित्रांनो ही. त्या अनुषंगाने आपण सांगितलं होतं की भरती प्रक्रिया लांबणार आहे, हे पण शंभर टक्के आहे, खरं आहे. आलं लक्षात? याच्या अगोदर अशा भरत्या प्रक्रिया झालेल्या नाहीत पूर्णपणे पावसाळ्याच्या दिवसामध्ये. मुंबईचे तुम्ही बघू शकता, मागल्या वेळ झालं होतं एक दोनदा झाला तर ग्राउंड तीन चार दिवस बंद ठेवलं होतं. इकडं पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर, सांगली कुत्र्यागत पाऊस असतो, मग कोकणचा तर विषय सोडा, लक्षात आलं का? आणि एक उमेदवार असतोय, त्याचा एक फॉर्म ज्या पण ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्याला पूर्णपणे भरतीचे ग्राउंड देण्यासाठी दोन ते तीन दिवसाचा कालावधी पूर्णपणे लागतो. कारण एक एक उमेदवार तीन दिवस घरातून बाहेर पडणार आहे, तर त्यामध्ये त्याला कोणताही कोणत्याही नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागणार नाही, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण पाऊस, वारा, वादळ जर निर्माण होत असेल तर तो उमेदवार प्रवास कोणत्या म्हणजे पद्धतीने करणार ही सुद्धा अवघड पद्धत अवघड आहे. त्यामुळे आपण स्पष्टपणे सांगितलं होतं की भरती प्रक्रिया लांबणार, लक्षात आलं. आणि मुद्दा तुम्हाला आता सांगितले एस सी बी सी वयवाढ आणि ज्याही इतर काही गोष्टी आहेत, तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, जे सरकारचं नियोजन आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं, कारण त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो गृह विभागाशी चर्चा करूनच घेतला आहे. शक्य नसतानाही शक्य केलं. शक्य का झालं आहे कारण तुम्हाला सांगतो, निवडणूक असल्यामुळे. निवडणुका जर नसत्या तर एवढी भरती मोठी तुम्हाला दिसलीच नसती, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. निवडणुकांमुळे एवढी मोठी भरती प्रक्रिया तुम्हाला या ठिकाणी म्हणजे संधी मिळाली आहे, या संधीचा फायदा करून घ्या. एस आर पी एफसाठी सर्वाधिक पदं आहेत, त्याचाही फायदा करा, कारण एस आर पी एफची बदली असते दहा वर्षानंतर. बरीच लोक मुंबई या ठिकाणी आले आहेत, जी मुंबई या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे त्यांची जिल्हा बदली झालेली आहे, लक्षात घ्या. S R P F state reserve police force, राज्य राखीव बलगट क्रमांक आठ नऊ सात मधून जी लोक या ठिकाणी आलेत, म्हणजे सगळे गट आहेत आपले ते, त्यामधून एकोणीस गट आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी जागा जास्त रिक्त झालेत, साधारण चार हजार प्लस जागा आहे, त्याचा फायदा करून घ्या. बऱ्याच लोक हा उंचीमध्ये बसत नाहीत, लक्षात आलं का? कारण त्या ठिकाणी सुद्धा यावेळी शंभर टक्के मेरिट कमी लागणार आहे दीडशेच्या प्रमाणात. आता पोलीस भरतीसाठी दीडशे मार्काची टोटल आहे, एस आर पी एफसाठी दोनशे मार्काची टोटल आहे. मात्र जे दीडशेचे प्रमाण आहे या प्रमाणात एस आर पी एफचे मेरिट कमी लागेल, त्याचा पण तुम्ही जरूर फायदा करून घ्या. आणि ग्राउंड प्रक्रिया लांबणार आहे, ह्याच्यावरून मी कुणाला निगेटिव्ह करत नाही किंवा तुम्हाला म्हणत नाही मी लेखीचा अभ्यास ग्राउंड करू नका, पूर्णपणे झोकून द्या. तीन चार महिने वेळ मी म्हणतोय हाय तेवढा पाहिजेच, लक्षात आलं का? एक अन दोन महिन्यात, चार महिन्यात, सॉरी एक दोन महिन्यात किंवा आठवड्यात काय होत नाही, चार पाच महिन्याचा कालावधी तुम्हाला चांगल्या प्रकारे पाहिजे ग्राउंड आणि लेखीसाठी, तर रिझल्ट येतो. त्यामुळे चांगला सराव करा, आमचं कुणालाही निगेटिव्ह आम्ही करत नाही.
त्यामुळे व्हिडिओला जे तुमचे मत असेल काय पण असू द्या, तुमच्या कमेंट करा महत्त्वाची गोष्ट. आणि महत्त्वाचे आपले Telegram channel, WhatsApp channel join करून घ्या. व्हिडिओला चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाच्या ट्रिक्स, मोटिवेशनल व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी आप देऊ. आणि ज्यांना पेड ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनी मला पर्सनल मेसेज करा. सर्वांना या पोलीस भरतीसाठी शुभेच्छा मित्रांनो, धन्यवाद.